नमस्कार शेतकरी बंधूंनो, डिजिटल कृषियोगमध्ये आपले स्वागत आहे. डाळिंब उत्पादकांसाठी एक आनंदाची बातमी आहे. राज्यातील तेरा जिल्ह्यांसाठी नवी योजना सुरू झाली असून डाळिंबाच्या अँटीहेलनेट कव्हरसाठी दोन लाख रुपयाचे मदत मिळणार आहे. अवकाळी पावसामुळे आणि गारपिटीमुळे डाळिंब बागा धोक्यात येतात, पण आता काळजी नको. नवीन अँटीहेलनेट कव्हर योजना सुरू झाली आहे, जी डाळिंब बागांमध्ये नैसर्गिक आपत्तीपासून संरक्षण देईल. या योजनेचा लाभ खालील तेरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहे: अहिल्यानगर, पुणे, सोलापूर, नाशिक, धुळे, जळगाव, सातारा, सांगली, छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, धाराशिव आणि बुलढाणा. या योजनेसाठी लागणारी कागदपत्रे: अॅग्रीस्टॅक फार्मर I D, सातबारा उतारा, डाळिंब पिकाच्या नोंदीसह आठ आधार कार्ड, आधार संलग्न बँक खात्याच्या पासबुकच्या प्रथम पानाची छायांकित प्रत, जात प्रमाणपत्र अनुसूचित जाती अनुसूचित जमाती शेतकऱ्यासाठी, विहित नमुन्यातील हमीपत्र, बंधपत्र, चतुःसीमा नकाशा. हे संरक्षण फक्त शेतकऱ्यांच्या मेहनतीचं जतन करणार नाही, तर उत्पादनही वाढवते. राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत डाळिंब पिकासाठी अँटी हेलनेट कव्हर या घटकाची प्रमुख डाळिंब उत्पादक जिल्ह्यामध्ये महाडीबीटी प्रणालीवर अंमलबजावणी केली जाते. तर वाट कसली पाहता? आजच ऑनलाईन अर्ज भरा आणि तुमच्या डाळिंब बागेला द्या सुरक्षिततेचं कवच. शेती तंत्रज्ञानाच्या नवनवीन माहितीसाठी डिजिटल कृषियोग या चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.